नमस्कार माझे शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोर दिलेली बेल आयकन बी दाबून घ्या, जेणेकरून आपले रोज रोज नवीन व्हिडिओ आहे त्याची अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल मित्रांनो. आपल्यासाठी आपण रोज रोज नवीन नवीन गाय घेऊन येत असतो. आज बी मित्रांनो तुमच्यासाठी एकदम दोन टॉप क्वालिटीचे गाय घेऊन आलेलो आहे मित्रांनो. पहिली गाय सहा दात मित्रांनो, ही गाय बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीची सहा दात गाय मित्रांनो, बघू शकता. एकदम मांडीवर गाय आहे मित्रांनो, बघू शकता. एकदम टॉप क्वालिटीचे गाय आपण दाखवतो मित्रांनो. आपण रोज चॅनलवर कोणी सबस्क्राईब करत नाही, चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बघू शकता मांडीवर गाय विक्री मित्रांनो, एकदम सडा बिडात एकदम टॉप आहे. ज्याला पाहिजे असेल त्याने संपर्क करू शकता. 2 ते 3 दिवस बघू शकता. पहिले गाय मित्रांनो सहा दाते मित्रांनो, बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे मित्रांनो. दोन्ही गायला 3/9/2024ला 9 महिने पूर्ण होतात मित्रांनो. 3 तारखेला 9व्या महिने 9 महिने पूर्ण होतात मित्रांनो. बघू शकते एकदम टॉप क्वालिटीचे गाय आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. दुसरी गाय.